आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Manjari Budruk येथे मकर संक्रांतीच्या निमित्तानं एकजूट महिला संस्थेतर्फे महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम नुकताच संपन्न झालाय. एकजूट महिला संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा शेहना शेख यांच्या मार्गदर्शनाखाली महिलांबरोबर विविध विषयांवर संवाद साधण्यात आला. एकजूट महिला संस्था ही महिलांच्या न्याय, हक्क आणि अधिकारांसाठी लढणारी संस्था आहे. संस्थेच्या वकील सुप्रभा इंगळे आणि आफरीन अक्कलकोटकर यांनी महिलांना कौटुंबिक हिंसाचार आणि लैंगिक शोषण याविषयी माहिती आणि त्यासाठी असलेले कायदे समजावून सांगितले. मांजरी खुर्दच्या पोलीस पाटील भारती उंदरे यांनी स्वतःच्या मुलांना वेळ देऊन त्यांच्याशी मनमोकळेपणानं बोलण्याचा सल्ला दिला. या प्रसंगी मीनाताई धोत्रे, प्रहार शहराध्यक्ष, यांनी विकलांग लोकांशी आपलेपणानं वागण्याचा सल्ला दिला. यावेळी लक्ष्मी गायकवाड, पोलीस मित्र संघटना अध्यक्षा फातिमा पठाण, वंदना जाधव, पत्रकार अश्विनी उंदरे उपस्थित होते. कार्यक्रमात महिलांना हळदी कुंकू लावून त्यांना वाणही देण्यात आले. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी अश्विनी उंदरे, वाघोली.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.